एकदम काळाकुट्ट असा झालेला तवा या पद्धतीने एकदम चकाचक असा केलेला आहे. फक्त शॅम्पूचे 2 थेंब आणि एकदम असा चकाचक तवा केलेला आहे. मागून पुढून दोन्ही साईडनी एकदम छान असा तवा झालेला आहे. सगळ्यात आधी हा काळाकुट्ट झालेला तवा घेतला आणि तो आता तापवायला ठेवलेला आहे. तवा तापलेला आहे आणि तापलेल्या तव्यावर 2 ते 3 थेंब असे शॅम्पूचे टाकलेले आहे. फक्त 2 ते 3 थेंब, जास्त शॅम्पूही टाकलेला नाही. तवा जास्त तापलेला होता म्हणून शॅम्पू लगेच काळा असा झालेला आहे. आणि आता यामध्ये 1 चमचा मीठ टाकलेला आहे आणि लिंबू पिळून टाकलेला आहे, निम्म लिंबू. आता जे शॅम्पू घट्ट झालेला होता तो लिंबामुळे पुन्हा पातळ झाला आणि फेस झालेला आहे. आता या लिंबाला या काटा चमच्याने या पद्धतीने खोसून घेतलेला आहे आणि लिंबाने हा जे शॅम्पू आणि मीठ आहे ते सगळ्या तव्याला सगळीकडून असं लावून घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनिटांनी या पद्धतीने लिंबानी तवा 2 ते 3 मिनिटं लिंबानी या पद्धतीने तवा घासलेला आहे. लिंबाला जेवढं काळं निघेल तेवढं निघालेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि पाण्याला उकळी येऊन दिलेली आहे. पाणी थोडंसं टाकलेलं आहे. हे पाणी आता शॅम्पूचा फेस व्हायला लागलेला आहे. 2 ते 3 मिनटं हे पाणी जे आहे ते या तव्यावर उकळून दिलेलं आहे आणि पुन्हा लिंबानी हे पाणी जे आहे ते सगळीकडं तव्याला लावून घेतलेलं आहे. मिठाचं आणि शॅम्पू लिंबू असं हे जे पाणी आहे ते सगळ्या तव्याला लावलं.
या पद्धतीने हे तव्याचं जे काळं आहे ते थोडं थोडं निघत चाललेलं आहे किंवा जे काळं चिकट झालेला तवा आहे ते काळा असं सुटलेलं आहे, तव्यापासून वेगळं झालेलं आहे. तव्याची जी काळी घाण आहे ती आता ते पाणी आटलेलं आहे. या पद्धतीने असा हा तवा झालेला आहे. आता हे जे पाणी आहे ते मागच्याही बाजूला म्हणजे मिठाचं जे पाणी आहे ते लावून घेतलेलं आहे. काही सेकंदात लगेच हा तवा असा सफेद दिसायला लागलेला आहे. फक्त चोळलेला आहे लिंबू आणि मीठ. थोडं पाणी टाकून सगळ्या तव्याला हे लिंबू लावून घेतलेलं आहे. तवा घासताना थोडासा कोमट, अगदी थंड होऊन न देता मग लगेच कोमट तव्यातच सांडशीने पकडून असंही घासणीने घासून काढलेला आहे तवा. या पद्धतीने निम्म्याच्या पुढं न घासताच हा तवा निघालेला आहे. आता घासणीने सांडशीने पकडून आणि कोमट तवा असतानाच म्हणजे तापलेला, थोडासा तापलेला तवा असताना चटके न बसून देता हा तवा घासलेला आहे. आणि काही फक्त 2च मिनटं मी हा तवा घासला आणि या पद्धतीने एकदम चकाचक असा हा तवा निघालेला आहे. विश्वासच बसत नाही की फक्त 2 शॅम्पूचे थेंब. मी या ठिकाणी वाटिका शॅम्पू घेतला. वाटिका शॅम्पूऐवजी कुठलाही शॅम्पू घेतला तर चालेल, पण माझ्याकडं वाटिका शॅम्पू होता म्हणून मी तो शॅम्पू घेतलेला आहे आणि एकदम चकाचक असा हा तवा निघालेला आहे.